सोन्याची जेजुरी म्हणतात ना, ते यालाच म्हणतात, अशी पिवळी पिवळी जेजुरी. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे nita, nita family vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर काल आम्ही रात्री इथे जेजुरीला आलो. तर आजचा हा ब्लॉग होणार आहे जेजुरीचा, जेजुरीच्या खंडोरायाचा. तर काल आम्ही अक्कलकोटचे दर्शन घेतले, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले, तिकडच्या मठाची सगळी पूर्ण शूटिंग केलेली आहे आणि तो छान असा ब्लॉग तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे. याच्या आधी तुळजापूरचा आणि गाणगापूरचा पण ब्लॉग शेअर केलेला आहे, तो पण नक्की पहा, खूप छान ब्लॉग आहेत. आणि आजचा हा ब्लॉग होणार आहे जेजुरीचा, खंडेरायाचा ब्लॉग. माझ्या माहेरच्या कुलदेवांचे शुद्धीकरण आहे, म्हणजे 5 वर्षांनी देव शुद्ध केले जातात इथे जेजुरीला येऊन. आणि गोंधळ वगैरे बाकीचं सगळं जे काय कार्यक्रम होईल ते तुमच्यासोबत सगळं मी शेअर करणार आहे. तर इथे आम्ही इथे रूम घेतलेले भाड्याने आणि इथे राहिलेले बघा. तर सगळे मंडळी आमची तयार झाली आहेत, सगळी निघाली जेजुरीला जायला. आता आम्ही इथून जाणार आहोत चहा किंवा नाश्ता करायला आणि त्याच्यानंतर मग दर्शनाला जाणार आहोत. दुकान आहे जिथे बघा देव वगैरे कुलदैवत करून मिळतात, बघू शकता अशी दुकान आहेत जिथे आपले कुलदैवत वगैरे नवीन करून मिळतात किंवा नसतील तर ते पण करून मिळतात. तर बघू शकता. दिवे वगैरे बघू शकता किती आहेत, सगळी देवाची भांडी वगैरे. तर इथे आमचा सगळा नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि त्याच्यानंतर आम्ही निघालेलो आहोत जेजुरीच्या दर्शनासाठी. आणि इकडे तुम्ही बघू शकता जिकडे तिकडे नुसता पिवळा धमक, सगळीकडे छान वाटते वातावरण. पिवळं हळद जास्त आहे कारण मल्हारी देवाला खंडेरायाला हळद आवडते, त्याच्यामुळे हळदच आहे जिकडे तिकडे. मिल्क केक बोलतात किंवा कलाकंद असं बोलतात, पण ही मिठाई खूप छान लागते. म्हणजे प्रसाद आहे हा, प्रसादासाठी अर्धा किलो घेतले मी.
कुठे उडायचे? तर इकडे बघ आता जेजुरीचं मुख्य द्वार आहे, मार्तंड जेजुरीचा देवस्थान. आणि त्याच्या आधी इथे गणेश मंदिर आहे, बघू शकता सुंदर मंदिर आहे इथे गणपती बाप्पाचा. गणपती बाप्पाच्या पहिले आपण नमस्कार करू, पाया पडूया. जय सद्गुरू.
घ्या दावना फुलं घ्या, हार घ्या ताई, हार फुलं घ्या, देवाची पूजा न्या. घ्या चंदन दावना 20 रुपयाला आहे सगळं. हा चंदन दावना घ्या.
एलकोट एलकोट जय मल्हार, सदानंदाचा उदय उदय.
थांबणार नाही कोणाचे.
ए दिसतंय.
हे आमचे नवीन नवीन कपल, आताच लग्न झालेलं आहे. आणि हे त्यांची पोरगी, त्यालाही तिला एका साईडला ठेवलेली आहे आणि यांचं फोटोशूट चालू आहे. आणि आमचे फोटोग्राफर बोले येताना फोटो घ्या, जाताना भेटणार नाही. आहा, एक नंबर. ओहो, एक स्माइल मुस्कुरा. हा आमचा छोटा khandoba तलवार हातात घेऊन आणि मावशी खंडोबांची आणि त्यांची मम्मी.
दादा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
फोटो काढलेले आहेत. आता फोटो चूज करतोय, कोणते हिला फोटो आवडतात ते नाही करत आहे. नवस बोलायला आला रे ते.
येतो 2-3 वर्षानंतर मी पण इथे आता.
शकता इथे फोटोग्राफी चालू आहे. आम्ही पण फोटो काढले मस्तपैकी.
आणि आमचे
आणि इकडे नवीन जोडपे बोल, जुने जोडपे बोल, सगळेजण फोटो काढतात छान असे. सगळीकडे हळदीचा सुगंध खूप मस्त येते. ओटीचं सामान घेतलं इथून. तर अर्धा रस्ता मी आलेलो आहोत. इकडे बघा जेजुरीचं पूर्ण शहर दिसते इथून.
फोटोसाठी वगैरे काढण्यासाठी आहे. आलेलो आहोत मंदिराजवळ, पायऱ्या संपलेल्या आहेत आणि फायनली आम्ही मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत मंदिराजवळ. Shooting shooting. तर इकडे आमचे दर्शन झाले. जय मल्हार, येल कोट. तर इकडे आमचे मस्त दर्शन झाले. आतमध्ये फोटो काढणं अलाउड नव्हतं, तरी पण आम्ही थोडंफार फोटो काढलेत आणि शूटिंग केले. पण आता इथे काहीतरी तळी आता इथे अभिषेक करायचा आहे देवांचा, कुलदेवतांचा, आणि त्याच्यानंतर तळी भरायचा जे कार्यक्रम आहे, तळी भरण्यासाठी इथे तळी भंडार करण्याची जागा आहे, तर तिकडे नंतर करतील. पहिले अभिषेक करणार आहेत देवांचा आणि त्याच्यानंतर तळी भरणार आहेत. तर दाखवते मी तुम्हाला. आता सध्या टी टाइम चालू आहे. <laughs> तर पक्काच रंगवलाय, भंडारा उधळलाय. <laughs> हा ना, हे बघ, इथे समोर हा बेलाचं झाड आहे आणि कसली फुलं आहेत ही का? चाफा आहे, सफेद चाफा आहे आणि बेलाचं झाड आहे. चला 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 चला, तुळजाभवानी मंदिर आहे. आता इकडे पहिले दर्शन घेतील. इकडे हा khandoba चं मंदिर आहे पाठीमागं. आणि आजचा हा शेवटचा ब्लॉग आहे जेजुरीचा. आणि
नाही, जर टाइम भेटला ना तर आम्ही इथे एक 17 किलोमीटरवर मोरेश्वरचा गणपती आहे, तिथे पण दर्शन करू.
हा
पण जर आता बघू कधी अभिषेक विभिषेकला किती टाइम लागतो माहीत नाही. आता लवकर झाला तर मग ते जाता जाता तिथून पण दर्शन करून निघू. मग लास्ट आहे आज, लास्ट आज घरीच जायचं, आज लास्ट दिवस.
हा, तर आजचा हा ब्लॉग शेवटचा होणार आहे जेजुरीचा. बघू तर त्यातल्या त्यात जर लवकर झाला तर एक मोरेश्वरचा गणपती आहे मोरगावचा ना, तर तिकडे जाणार आहोत, पण नक्की नाही. झाला तर ठीक आहे, पण जेजुरीचा नाही, उद्या पांजी आहे तर पांजीचा पण ब्लॉग होईल. पण तीर्थक्षेत्राचा जो जो आमचा ट्रिप आहे ती आज संपणार आहे आणि बघू अजून बऱ्याच गोष्टी बाकी आहेत.
आता इकडे अभिषेक चाललाय देवांचा, कुलदेवतांचा.
हात जोडा मला खंडेराया जेजुरी गडावर आलोय भेटीला. आमच्या कुटुंबाचा अभिषेक कली भंडार गोंधळ जागरण करतोय. आज शनिवार दिवशी पावन करा आमचं कुटुंब सुखी ठेवा. त्रिपुरारी जगद्गुरु मणिकम आनंदाकंद वंदे धर्मवते अर्चवते येळकोट येळकोट खंडोबा महाराज की. ओम नमः. अभिषेक देवा पावन करा देवा देवा इला मिला जाऊ दे. एकामेकाला असा हात करा वास घेतला का? अंगाला थोडा आता भंडारा आणताय का? भंडारा हातात घ्या, आपापला भंडारा हातात घ्या. महाराज वंदे धर्मपते अर्चवते वासवे येळकोट येळकोट आनंदाचा माता की. मुलगा डॉक्टर होते, लग्न होते, होते देवा, लग्न होते तर उलटी बोलू हळद लागू दे. कामा धंदा नोकरी धंदे मुलं बाळांना राहू दे. पावन पावन करा. नाव घ्या बाळाचं. म्हणा जय मल्हार. डोकं नका बाळा. देवा हात लावला का बाप्पाला? म्हणा जय मल्हार. यांच्या बाळाला काय नाव याचं?
तळी भरायचा कार्यक्रम चालू आहे. प्रत्येक कुलदेवतांचं तळी भरतात, बघू शकता. जिकडं तिकडं हे बघा, सगळीकडे नुसती पिवळी पिवळी जेजुरी झाली आणि आम्ही पण सगळे पिवळे पिवळे झालेत. कपडे तर सगळ्यांचे काय अगदी रंगपंचमी झाले, पिवळी पिवळी. सोन्याची जेजुरी म्हणतात ना, ते यालाच म्हणतात, अशी पिवळी पिवळी जेजुरी. अभिषेक केला तो हे बघू शकता केवढूस आहे. याच्यातून वाकून यावं लागतो हळूहळू हळूहळू. देवी येते.
नमः संकर्षणाय नमः श्री नमस्तु मना मम आत्मना सौभाग्य पद प्राप्त्यर्थम पद कुटुंबांना क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, मनइच्छित कामना या जेजुरी गडावर आज माघ मासे परवा दिवशी
आत्मना मला प्राप्त दादा हात लाव.
चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवनाथाचा चांग भले, बोल अहंकरा, सदा अनंताचा येळकोट, म्हणा आगड धूम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, देवाले जेजुरा, निळा घोडा, पाव में कोडा, कमरी करकुटा, गोंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदादेव लाल, आरती करी, म्हाळसा सुंदरी, बाणाय सुंदरी, खोबऱ्याचा तुकडा, भंडाराचा भडका, बोल अहंकारा, सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट, जय मल्हार, हात नामाचा तळी भंडार, या जेजुरी गडावर आमची सेवा मान्य करा. जय मल्हार. या उतरलं का? येळकोट येळकोट. खंडोबाचं तलीचं वजं उतरलं का? खंडोबाचं तलीचं वजं उतरलं का? म्हाळसा बाणाई की, आई भवानी माता की, पंचलिंगेश्वर महाराज की. ओम नमः शिवाय. येळकोट येळकोट.
ए तिकडे तिकडे.
आता गुडघे टेका, जोडी जोडी लोक तिकडे पाया पडा इथं. या जोडीने पडा, इथं पाया पडा अगोदर. असा जोडा देवा सुखाचा राहू दे, लक्ष्मी नांदू दे, बहिणींचा देवा लक्ष्मी नांदू दे, संसार सुखा राहू दे, मुलं बाळ सुखा राहू दे. येळकोट येळकोट. हा चला, या कोण राहिला आता आपल्यातलं का? काय नाव? तो आता मोठा करा इतका
आता इकडची तळी भरली झाली आहे. आता प्रदक्षिणा मारून गोंधळ घालणार आहे. आता गोंधळ आहे. वाटी फेकते तो.
हा जय मल्हार. एलकोट एलकोट. बस जाऊ दे आता. असं जाऊ.
काम चालू आहे अजून मंदिराचं, काय ना काय काम चालूच आहे. तर इथून आम्ही आता दर्शन करून आलो. सगळेजण आता खाली उतरत आहेत. अभिषेक झाला, तळी भरली, देवाचे दर्शन पण झाले. आणि इथून आता मी निघतोय खाली. गोंधळ आता खाली जिथे आम्ही रूम घेतले तिथेच गोंधळ आहे. आणि गोंधळ झाल्यानंतर मग जेवून घेणार आहोत. जेवण पण तिथेच सांगितलंय त्याने. नाचण्यासाठी घेतला डमरू खेळण्याला. सकाळी इथून आम्ही जे फोटो काढलेले तर ते तयार झाले. आणि हा आमचा फोटो आहे. अजून आहेत. खाली उतरलेलो आहोत जेजुरीवरच्या गडावरून. तर बघू शकता सकाळी 9 वाजता निघालेलो आम्ही आणि इकडे येता येता 1 वाजलाय. नंदी महादेव, नंदी महादेवचा किती मोठा नंदी आहे बघ.
ते खेळ आहे, ते तोडून परत न्यायचे होते.
गोंधळ वगैरे झालेला आहे आणि सगळेजण बसलेले आहेत जेवायला.
भवानीचं डोळ्याला पान लावा.
गोंधळ वगैरे झाला, जेवण झालं आणि त्याच्यानंतर आम्ही लगेच निघालो. <laughs> मी लगेच ड्रेस वगैरे चेंज केला. साडी खूप हळदीने माखली, त्याच्यामुळे मी सगळं चेंज केलं. आणि त्याच्यानंतर आज आम्ही दुसऱ्या ठिकाणी आलो आहे. तो ठिकाण कुठं आहे ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर आजचा हा आमचा जेजुरीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.